राम राम मित्रांनो, आजचा दिवस ना एक अनोख्या अनुभवाने सुरू झाला. मुळात माझा प्रवास ना वरोराकडे जायचा होता. काही ऐतिहासिक मंदिर एक्सप्लोअर करायचं होतं. पण नशिबाने पाऊस सुरू झाला आणि काही घरचे काम आले, त्यामुळे मग ठरवलं प्रवास रद्द नाही करायचा, तर फक्त दिशा बदलायची. आणि आजचा प्रवास झाला तो एका जंगलातील लपलेल्या देवस्थानाकडे. इथे जायचा रस्ता ना कुणाला ठाऊक नाही. तेव्हा आठवले लोखंडे काका, त्या भागाची सगळी माहिती असते बरं का त्यांना. मी त्यांच्याकडे गेलो आणि विचारलं, काका चला आपण तिकडे जाऊया. ते थोडे हसले आणि म्हणाले, रस्ता अवघड आहे रे, पण श्रद्धा असेल तर चल. ऍक्च्युली मग मी लोखंडे काका सोबत निघालो. लोहारा मार्गे आम्ही पोहोचलो घंटा चौकीजवळ आणि तिथून डाव्या बाजूने वळून दुधोरा गावात पोहोचलो. दुधोऱ्यात लोखंडे काकाच्या ओळखीचे सुनील भाऊ कौराशे आणि एक छोटू मास्टर जो सुनील भाऊच्या ओळखीचा होता, ते म्हणजे नैतिक ढुमणे, त्याच्यासोबत त्यांना सोबत घेत पुढच्या प्रवासाला निघालो. रस्त्यातलं वातावरण ना एकदम अप्रतिम होतं. हिरवीगार शेती, ओलसर हवा आणि पावसाचा सुगंध. थोड्याच वेळात आम्ही पोहोचलो चेक निंबाळा इथे. तिथे सुनील भाऊ म्हणाले, आता इथून पुढे जंगलातूनच आत जावं लागेल. मी थोडा थबकलो, कारण कुठेच रस्ता दिसत नव्हता. मी विचारलं, भाऊ इथून कुठून जाणार आपण? तर ते हसले, रस्ता नाही दिसत पण आहे, तुम्ही फक्त आम्हाला फॉलो करा. आणि बस तिथून सुरू झाला आमचा खरा प्रवास, थ्रिलिंग आणि निसर्गमय टप्पा. रस्ता पुढे सुरू झाला हिरवाईने आणि संपला मात्र चिखलाने. टायर मध्ये अडकलेलं चिखल, पावसाचा गंध प्रवास ना अधिकच रोमांचक बनवत होतं. कुठे झाडाच्या फांदा अडकत होत्या तर कुठे वाटच गायब होती. काकांनी सांगितलं, इथून पुढे श्रद्धा आणि अनुभवच कामाला येणार. तेव्हा जाणवलं, हा प्रवास फक्त मंदिराकडे नाही तर स्वतःच्या विश्वासाकडे आहे. काही वेळेने आम्ही पोहोचलो ते म्हणजे एक शांत आणि भव्य जागी. ते होतं महागड रीठ. समोर मोठे दगड आणि त्यावर अप्रतिम कोरीव शिल्प, शिवशंकराची पिंड, देवीच्या आकृत्या, गोंड राजाच्या काळातील कला. हे स्थानिक लोक, आदिवासी लोक म्हणतात, हे आमचे देव आहेत. या दगडामध्ये ना आमचे पूर्वज वसलेले आहेत. त्यांचा साधेपणा आणि श्रद्धा पाहून ना मनात एक वेगळाच भाव दाटून आला. त्या जंगलात उभं राहून जाणवलं, देव नेहमी मंदिरात नसतो, तो कधी कधी ना निसर्गाच्या हृदयातही भेटतो. नैतिक ढुमणे आणि सुनील कौरासे हे दोन्ही गावचे मित्र आहेत. आता ते दाखवून राहिले आपल्याला. कुठे चाललो आपण? नदीवर. इकडे नदी आहे का जवळ? हो का, जवळच आहे का नदी? हे भर जंगलात किती किलोमीटर आतमध्ये आहे? इथे शिवपिंड, शिवपिंडाचं पण इथे आपल्याला शिवपिंड पण पाहायला भेटते. हे आमचे लोखंडे काका नेहमीप्रमाणे मदत करायला आले होते. यांच्याच मदतीने हे स्पॉट ॲक्च्युली मला समजलं. इकडे ॲक्च्युली मी इकडे ॲक्च्युली ना पहिल्यांदा येतो आणि एवढ्या घनदाट जंगलामध्ये ना जाताना मला भीती वाटत होती, पण हे इथचे लोकलाईट आहे, त्यांना कुठल्याही प्रकारची भीती त्यांना जाणवली नाही. पण हो, आता यांच्या मागे मागे मी आलेलो आहे. Let's see कुठे नेतात, काय करतात. हे बघा, बापरे, पहा तुम्ही पण पहा, रस्ता पण पहा, आतमध्ये खाली उतरून जावं लागतंय. चुकून पाय स्लिप झाला तर गेलं नदीमध्ये. पण ठीक आहे, वाळू आहे, चिखल नाही आहे. हा कुठला एरिया?
हा महागाव रिटाचा एरिया अंधारी.
महागाव रिठचा एरिया, बरोबर आहे. इकडे ॲक्च्युली पाण्याची व्यवस्था असल्यामुळेच इथे उन्हाळ्यामध्ये, भर उन्हाळ्यामध्ये वगैरे कार्यक्रम होतात. जंगली र पूर्ण जंगलामधून रस्ता असल्यामुळे इथे जाण्या येण्याची खूप व्यवस्था नाही आहे. पण हो, तुमच्यासाठी इथपर्यंत आम्ही आलोत आणि प्रयत्न करतो की सगळं कव्हर करण्याचा. आणि हा माझा ॲक्च्युली पहिला ब्लॉग आहे जो लॉंग असणार आहे. शॉर्टमध्ये मी बनवत असतो, तर तो पण वॉच करा, Itsroshanvlogz नावाने. आणि इथे संपूर्ण परिसर एकदम नैसर्गिक आहे, पण भीती ही वाटते कुठल्या दिशेने कुठला वाघ किंवा कुठलं जनावर दर्शन देईल याची काही गॅरंटी नाही. हे भाऊ मंडळी सगळे आपले चॅनल सर्च करताय.
तिथे जा, तिथे चप्पल काढून तिथे जा.
<laughs> ठीक आहे <laughs> का नैतिक, किती फॉलोअर दिसले?
पाहिजे जा. मी आलो तुझ्या.
किती फॉलोअर दिसले?
किती
हो का? सुनील कौराशीच्या इकडे जनावर दिसते का?
राहते ना जनावर
हा, कोणते कोणते जनावर आहेत इकडे?
राहते. वाघ, अस्वल, हरिण, चित्तर.
हा, हो का? का लोखंडे साहेब कधी आले का इकडे?
मी दोन तीनदा आलेलो आहे इथे.
हो का? कसं होतं ना, रस्ता इतका आतमध्ये आहे की नवीन व्यक्ती येऊच नका मोस्टली. सांगायचं म्हणजे हे जागा पण जरा डेंजर आहे, नवीन लोकांसाठी तर खूप डेंजर आहे. आणि जो रस्ता आहे तो आता पायवाटेचा रस्ता आहे, तिथून आम्ही कशी तरी टू व्हीलर आणली. पण हो, पायवाटेचा रस्ता असताना पण सुनील आणि नैतिकने खूप चांगलं गाईड केलं. शेवटी कधी कधी लोखंडे काकाला खाली उतरवावं लागलं, कारण खूप जास्त स्लिपी असल्यामुळे गाडी पण खूप जास्त स्लिप होत होती. पण पोचलो फायनली आम्ही इथपर्यंत.
अ, तिथे मंदिराच्या नावाखाली ना ॲक्च्युली आपल्याला काही स्तंभ दिसतात, तिच्या त्याच्यावरती कोरीव काम केलेलं आहे खूप. आणि ते कोरीव काम अ, कशाचं आहे आपण एक गावकऱ्यांशी बोलून ॲक्च्युली माहिती घेण्याचा प्रयत्न करू. पण ते कोरीव काम ना खूपच सुबक आणि जुनं आहे. आणि अ, पाहूया काय आहे एक्झॅक्टली ते.
हे सगळं रेकॉर्ड करत असताना मी थोडा घसरलो, थेट नदीत पडलो. सगळे हसले.
व्हिडिओ काढण्याच्या नादात खाली पडलो, पूर्ण पॅन्टाचा सत्यानाश झालाय. ठीक आहे, आता चप्पल घालून तर येता येणार नाही, वाटत नाही येता येते.
हात पकड, हात पकड, स्लीप, हात पकड, स्लीप मार.
स्लीपी स्लीपी आहे जरा, तरी रेती असल्यामुळे भरपूर प्रॉब्लेम कमी आहेत. नाही, ठीक आहे, ठीक आहे. खूप जास्त स्लीपी आहे. चला बाबा, असा होते बाबा ब्लॉग, इतकं भयंकर होते ब्लॉग मध्ये. मोबाईल पण मागून पूर्ण भरलेला आहे. ऍक्च्युली
सगळे हसले, पण त्या पाण्यात पडतानाही मनात एक शांती होती, जणू निसर्गाने स्वागत केलं होतं.
पुसतोय
त्या क्षणी जाणवलं, प्रवासाचा खरा अर्थ मंजिल नव्हे, तर अनुभव आहे.
तो माती पुसण्याचा प्रयत्न करतोय. एवढा वेळापासून जंगलात फिरून फिरून कॉन्फिडन्स लेवल जरा अति होतोय. आणि भाऊ पहाड चढवायला काही चुकत नाहीये. इथून वरती जावं लागतंय, पण चप्पल असं वाटतं की काढावीच लागेल. या सगळ्या गोष्टीसाठी आपण इथे आलो होतो.
कोरीव काम, हे कोरीव काम पाहून वाटतं की त्या काळातल्या अ, म्हणजे गोंडराजाच्या काळातल्या जे काही घटना असतील किंवा जे काही क्षण असतील ते शिल्पाद्वारे इथे कोरून ठेवले गेलेले आहे आणि अ, ते आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम अ, हे शिल्प करतील. Then आदिवासी अ, बांधवांसाठी हे खूप महत्वाचं ठिकाण आहे अ, धार्मिकदृष्ट्या, आणि त्यांचं अ, मन इथे खूप आहे, कारण ते प्रत्येक अ, उन्हाळ्यामध्ये इथे येतात आणि आपल्या देवांची पूजा करतात. त्यासाठी हे त्यांच्यासाठी खूप पावन भूमी आहे असं म्हणता येतं.
त्या मंदिर होणार, तयार होणार आहे म्हणून.
मंदिर मंजूर झालाय का?
हा, मंजूर होणार आहे, रोड मंजूर होणार आहे.
हा,
आता उक्त उकरणार कोणीच नाही असं आहे ना, जाणार पाहिजे नाही तर.
ते तर देव देवक म्हणजे ते असे दगड दगड त्याच्यावर कोरीव काम करून ठेवलं आहे, ते कशाचे आहे?
हां, ते खोदलं मी पहिल्याच्या काळात खोदलं, मी सांगतो का, ते लग्न जाता लग्न जुळलं तर ते मूर्ती मी खोदून त्या ठिकाणी मग पूजा करून मांडलेली आहे.
हा, हम्म,
हां, अशा पै प्रत्येक लोकांनी ते मांडले. पहिल्याची वस्ती म्हणजे राजधानी होती तिथं.
हो का?
हां, म्हणजे ते राजधानी होती तर राजधानीची तिथं मग मरण पावले ना, तर ते पहिल्याच्या काळामध्ये ते तसे होते, तर ते आता ते
म्हणजे आदिवासी समुदाय पहिले या पद्धतीनं करत होता.
हां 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 आदिवासी आदिवासीचेच आहे ते पूर्ण.
हो का?
हां, आदिवासीच आहे.
तिथं कोणते कोणते देव आहे?
कोणते आता त्याचे देव म्हणजे ना सर्वच मूर्तिमय देव मारुती आहे.
हा.
हा, पुन्हा भिरताई देवी म्हणून एक काहीतरी आहे आणि पुन्हा त्याच्यामध्ये रंगारंगाचे ते ते देव आहे ते एका का
मग इकडे कार्यक्रम होते का इथं?
होते, कार्यक्रम होते ना. आम्ही पारण्याला करू आम्ही.
कधी होते कार्यक्रम? पारणा म्हणजे?
शिवरात पारणं नाही येते का?
हा हा, शिवरात्र.
तेव्हा आम्ही बनवू स्वयंपाक असे निंबाडवाले.
हो का?
ही जागा अजूनही जगापासून लपलेली आहे. इथे रस्त्याची आणि मंदिराची मंजुरी झाली आहे, पण काम काही सुरू झालं नाही असे इथले लोक सांगत होते. माझी सरकारला विनंती आहे, अशा ठिकाणचं संवर्धन करा, कारण
हा आपला वारसा आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा कुठलाही पार्टीचा स्पॉट नाहीये, हे आहे श्रद्धेचं स्थान. त्यामुळे त्याची गनिमा नेहमी राखण्याची जबाबदारी ही फक्त आपली आहे.
आणि माझी तुम्हाला विनंती आहे, ही माहिती शेअर करा, कारण श्रद्धा टिकते तेव्हा जेव्हा आपण ती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवतो. मी आहे रोशन आणि हा आहे माझा Itsroshanvlogzचा प्रवास, श्रद्धा, निसर्ग आणि इतिहासाचा संगम. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर नक्की शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का, कारण पुढच्या वेळी आपण एका आणखीन हिडन जेम शोधायला निघणार आहोत. तोपर्यंत भेटूया, बाय. पुढच्या प्रवासात नक्की सामील व्हा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.